धारूर शहरातलं मार्केट मित्रांनो, जवळजवळ अर्ध मार्केट बंद आहे पावसामुळं. कदर आला ह्या पावसाचा. दोन दिवस झाला रात्रंदिवस पाऊस चालू आहे. बघा हे बसस्टँडचं चित्र, हे शिवाजी चौक बघा, हे बसस्टँडमध्ये एक बी गाडी नाही. बघा हे तेलगाव रोड, प्रवीण आप्पा मीच आहे ना. हे केज रोड बघा मित्रांनो, हे तांदळवाडी आपलं आडस रोड. शहरामधून चालता येणार नाही, किती पाणी बघा. तर सीट खेड्यामध्ये शेतकऱ्याचे किती हाल आहेत बघा. पिकं वाहून गेले सगळे, काहीच राहिलं नाही बघा. हे बघा हे पाणी, हे घराकडं मेन रोडला सुद्धा पाणी आहे बघा. बघा हे धारूर शहर बघा, हे चार ठिकाणी पाण्यातून जावं लागतं मित्रांनो, घराकडं मेन रोडला. बघा ही हे तिसरं ठिकाण बघा, हा काय पाणी बघा, रस्त्यावरून पाणी चाललंय मित्रांनो. इतक्या वर्षानंतर कधीच एवढा पाऊस बघितला नव्हता मित्रांनो धारूर शहरात. हा का बीड जिल्हा पावसात धुवून निघालाय. हे सगळीकडे पाणीच पाणी, मार्केट बंद आहे मित्रांनो काही. बघा हे आता आता चौथं ठिकाण आहे पाण्याचं, त्यानंतर घरी जायचं आहे.
चौथं ठिकाण पाण्याचं. चला.
चला चला, या जरा फिरून आला.
हो, बघा बघा, ते पाण्यातूनच जावं लागतं मित्रांनो. पाणीच पाणी झालंय. बघा कसा पाण्याचे लोंढे आहेत लक्ष्मीनगरमधून. ही आमची गल्ली आली आता. बघा, हे नदी वाहिल्यासारखं सिटीत पाणी आहे मित्रांनो. खेड्यापाड्यात किती अवघड आहे.